महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. तुमच्या आमच्या सगळ्यांचं स्फूर्तिस्थान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांना वंदन करतो. आमच्यामधून नुकतेच निधन झालेले आमचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादांना वंदन करतो आणि माझे दोन शब्द मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी उपस्थित असलेले तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, आमचे कुडाळचे लाडके आमदार निलेशजी राणे साहेब, इतर स्टेजवरचे सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज आपल्या कसोटीचा क्षण आहे. पालकमंत्री महोदयांनी आणि राणेसाहेबांनी जो वेळ आम्हाला दिला आणि ही महायुती घडवून आणली त्याचे परिणाम संपूर्ण जिल्ह्याने बघितलेले आहेत. आज पाच सदस्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि हे घडवून आणणारे आदरणीय नारायण राणेसाहेब आणि नितेशजी राणेसाहेब यांचंसुद्धा अभिनंदन करतो आणि आपणा सर्वांनाच विनंती करतो की ही सुरुवात आहे. आपल्याला पन्नासच्या पन्नास सीट या जिल्हा परिषदेच्या निवडून दाखवायच्या आहेत आणि शंभर सीट ह्या पंचायत समितीच्या निवडून दाखवायच्या आहेत. सत्तेच्या माध्यमातून प्रचंड निधी हा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या जिल्ह्याला आला आणि या जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये गेलात तर तुम्हाला चांगले रस्ते बघायला मिळतील, चांगल्या पाण्याच्या स्कीम झालेल्या बघायला मिळतील, अनेक ठिकाणी स्ट्रीट लाईट लागलेले बघायला मिळतील. आणि हे सगळं करत असताना सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधींची तिथं आवश्यकता आहे. कारण आम्ही आमदार म्हणून मतदारसंघात काम करत असताना प्रत्येक गावामध्ये काय गरजा आहेत हे तिथल्या ग्रामस्थांना आणि तिथून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना अधिक चांगलं कळू शकतं. आणि म्हणून चांगले असे उमेदवार हे भाजप आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला दिलेले आहेत, राष्ट्रवादीच्या माध्यमातून दिलेले आहेत आणि ह्या सर्वांना आपण त्यांच्या मागे उभं राहावं. कारण आता दोनच दिवस प्रचाराचे शिल्लक आहेत. तुमच्या प्रत्येकापर्यंत आम्हाला पोहोचता येणं शक्य नाही, परंतु तरी मी पालकमंत्री महोदयांचं कौतुक करतो की सगळ्यात जास्त बंडखोरी ही सावंतवाडी मतदारसंघात झालेली होती. त्या ठिकाणी तुम्ही स्वतः येताय, स्वतः मीटिंग लावताय आणि ती बंडखोरी दूर करण्याचा प्रयत्न करताय, त्याच्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मी मनापासून तुमचं कौतुक करतो की स्वतःच्या मतदारसंघातील सीट बिनविरोध आणून तुम्ही आता जिल्ह्याकडे लक्ष देऊन खऱ्या अर्थाने पालकमंत्र्यांच्या भूमिकेमध्ये येत आहे, याच्याबद्दल मी मनापासून कौतुक करतो. आदरणीय शिंदे साहेबांचं मनापासून आभार मानतो. नेहमीच या जिल्ह्यावर त्यांनी अतोनात प्रेम केलेलं आहे. मग त्या नगरपालिकांच्या निवडणुका असून दे, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असून दे, वेळात वेळ काढून ते आमच्या जिल्ह्यामध्ये येतात, आम्हाला सगळ्यांना काम करण्यासाठी प्रेरणा देतात. आजसुद्धा ते आलेत. आमच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या वतीने मी आपलं जिल्ह्यामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनापासून विनंती करतो की येणाऱ्या सात तारीखला आपण ज्या ज्या ठिकाणी कमळाचं चिन्ह असेल आणि ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचा धनुष्यबाण असेल त्या ठिकाणी मतदान करून आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं अशी नम्र विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या.